नमस्ते. सेजूची आज आहे खो खो प्रॅक्टिस का कबड्डी? अच्छा, मला वाटलं कबड्डीत जर तू असती ना तुला उचलून सगळ्यांनी नेलं असतं. आणि काल आहे ना सयू, काल सई हमारी
फर्स्ट आ गई हमारा, क्योंकि मेरे को हमारा स्कूल हमारा स्कूल कबड्डी में चैंपियन है.
हा त्यांच्या एका कबड्डी चॅम्पियन आहे, चॅम्पियन.
हमें हम जो भी match N M S D S O cluster हमेशा जो भी खेलने जाते हैं ना, जीत के आते हैं, कोई ना कोई तो नंबर लाती है.
हा ना, चला चल तुला आता मी घेऊन जाते स्कूलमध्ये. यायचं बघ, दोघा जणांचा कसा धिगाणा चाललाय. ठीक आहे, हिला स्कूलमध्ये सोडून यायचं आणि बाकीचं पूजा वगैरे झाली, सगळं काम वगैरे आवरलेलं आहे आमचं. आणि आज आहे अं, दुसरा गुरुवार अं, मार्गशीर्ष महिन्यातला. सयू, कशी झाली काल कबड्डी?
अच्छी.
अच्छी हो गई ना? ये बघ, इसको देख, इसको देख, मस्ती चल रही, मस्ती. ह्याला ना एवढ्या बहिणींबरोबर मस्त्या करायला आवडतात आणि मम्मा पशी आल्या की रडायला आवडतं, है ना बाळा?
शांत.
बाय कर, बाय कर, बाय. स्कूलला टाइम झाला शिजू, पाच मिनिटे आपल्याला.
नहीं नहीं.
ओके, आता जायचं आहे. मी याला जे सई दिदी आणि सेजू दिदी करेन तेच त्याला करायचंय. अरे बापरे, ओ my God, अरे एवढं जोरात नाही, श्री मुत्तल तुझ्या अंगावर पडल दीदी.
वन अरे श्री श्री साईड श्री
ओ नो, तू म्हण ना, ओ नो म्हण ना.
श्री अन्न बोला.
जा वर जा ना, वर जा, तू पण जा. सही याला घेऊ.
यो बसा.
सकाळ सकाळ ह्यांच्या मस्त्या बघून घ्या सगळ्यांच्या.
अरे बाई, तुम्ही चालेल हा.
आज काय सई पेपर चालू आहे ना बाळा, आज अभ्यास करायचा. ठीक आहे, दोघांनी कर, दोघी म्हणजे श्रीनी नाही, तू एकटीनेच कर.
ओके.
कळले आता मी चालले म्हणून हा कसा मला त्रास देतोय. हा कसा, हा माझ्या आधी बाहेर सेजू दीदी बरोबर. सयू त्याला घे, मी आले पटकन हिला सोडून दोन मिनिटात. लोशन लावायचं असतं, होट फटते तर बाळा. हा एवढी विसरभोळी तुला वर असताना नाही घेता.
बॉटल और स्पोर्ट्स का स्पोर्ट्स शॉर्ट्स.
तुझी फ्रेंड पण टिफिन विसरली तुझी फ्रेंड गेली वापस. आज सगळे विसरभोळे झाले.
आज भूलने का डे, भूलने का डे.
हा नाही, चल बस ना तिकडे येऊ आपण, तिला आणायचं चल.
बैग आगे रखूं मैं?
हा ठेव ना बॅग बाहेर, इथं तिला बसायला जागा म्हणून. तर सेजूला स्कूलमध्ये सोडून आले. आता श्रीचं बघा चाललंय खेळायचं काम आणि बघा आता बाकीचं काम करून घेते. सईचा पण अभ्यास चाललाय, तर श्रीचं चाललंय सगळं घरात खिलोणे वगैरे पसरून दिलेत. काय झालं बाळा? ऐ काय झालं श्री? श्री म म म करत होता, दिखा तेरा मुखडा. श्री घरात एवढी जागा आहे, बसायचं तिथंच जाऊन.
अगं बाई, धर पाणी, पाणी धर, धर. कुठं पण लोळायचं म्हणेन ती. चल पकड पाणी, नोटंकी बाज. क्या बेटा? श्री बोल ना, नानी म्हण ना. नानी नानी नानी. गंदा बच्चा. श्री श्री तू पाणी पितो? पी. आई ओ my God, कसं झालं ग माझ्या बाळाचं ग. तर सेजूला स्कूलला आणण्यासाठी तयार झालं. त्याच्यानंतर मस्त एक रील काढली आणि ही रील आम्ही अपलोड केलेली आहे इन्स्टावरती, फेसबुकवरती. तर जाऊन नक्की फॉलो करा तुम्ही इन्स्टा आणि फेसबुक पेजला माझ्या. कशी वाटली ही रील्स पण सांगा. सेजूला स्कूलमधून आणल्यानंतर श्रीला मी आता बाहेर घेऊन चालले फिरायला. तर तो मस्त तयार झाला आहे आणि आज त्याची काही फ्रेंड येणार नव्हती म्हणून चालला होता आमचा घरात टाइमपास. पण त्याला बिलकुल आवडत नव्हता. तो म्हणत होता बाहेर चल बाहेर चल, आणि माझ्या गळ्याला पकडून ठेवले त्याने. आणि आता चला आम्ही ह्या श्रीला घेऊन जाते बाहेर, थोडे वेळ फिरून आणते, कारण थोडं बाहेर फिरून आणल्यानंतर घरामध्ये तो शांतपणे खेळतो आणि जास्त येड्यावानी करत नाही. बाहेर खूप इकडे तिकडे पळतो. तुम्ही बघा, तुम्हाला खालच्या थोडंसं व्हिडिओ शेअर करते मी. काय काय किती हात गंदे झाले इथे तिथे लावले, किती गंदे हात करतो. हा चल जाऊ आपण, चला. डॉगी कुठे रे? डॉगीला बोलव. तुझ्या आज कोणी फ्रेंड नाही आलं? फ्रेंड कोणीच नाही आलं का तुझा आज? तो दादा बघ फायटिंग फायटिंग करतो ना. हा कसा एका जागेवर बिलकुल थांबत नाही, फक्त इकडं तिकडं पळायचं याला. आज श्रीचे कोणी फ्रेंडच नाही आलं. थांब तुला पकडतेच आता. तू त्या सायकली मागं लपले मला दिसणार नाही का? दीदीला आवाज दे रे. दीदी दीदी कुठे? तर मी लपून बसते. त्या पोराच्या माग माग ते म्हणते मुझे फॉलो कर रहा है, फॉलो.
ओ किती गंद गाडीला हात लावतो ना हा. श्री कुठे? पकडू का श्री? चला आता लय झालं. थांब, तर बोट जातात असं मध्ये नाही घालायचं. हा चलो चलो बोलो चलो. वर नाही हात पडणार, राहू देणार कशाला. बाहेर खेळून झालं, तो नाही कंटाळा, पण मी नक्कीच कंटाळले. आणि घरी मला स्वयंपाक पण करायचा होता, त्याच्यामुळे मी लवकर वर आले होते. तर त्याला बिलकुल लिफ्टमधून बाहेर पण यायचं नव्हतं, तो लिफ्टमध्येच थांबत होता. त्याला वडून वडून लिफ्टमध्ये बाहेर काढलं. तो सारखं गोवा म्हणजे खाली जाण्याचं बटन दाबत होता, तर त्याला आणलं आता घरामध्ये. आता बाकीचं मी स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक काय करणार ते पण नक्की पाहा तुम्ही. चला सगळ्या संध्याकाळचं काम वगैरे आवरले, अंधार पडला, माझं स्वयंपाक झालं, दूध वगैरे तापायला ठेवले मी. आणि मला माहीत नाही आहे ह्या शेंगा कशाच्या आहेत त्या, तर मी ना त्या अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते समोरच्या काय. ह्या शेंगा कशाच्या आहेत हे मला अजून माहीत नाही आहे आणि कशा करायच्या हे पण माहीत नाही. पण आपण जसं गवार वगैरे करतो ना, कांदा टोमॅटो टाकून आपण तसे बनवूयात किंवा शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून तशी मी ही शेंग बनवणार आहे. जर तुम्हाला माहीत असेल त्याचं नाव सांगा. मी अशा निसून ठेवते त्याला, पाहू शकते अशा पद्धतीने निसून ठेवणार आहे. ह्या मला असं वाटतं सोयाबीनच्या असू शकतात काही वेळेस सोयाबीनच्या, नाहीतर मग मला माहीत नाही बाकी कशाच्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी निसून उद्याच्या त्याची भाजी पण तुमच्याबरोबर शेअर करेल, तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. श्री हॉलमध्ये टी व्ही पाहतोय, तर मी बेड इकडं आपल्या किचनमध्ये बसले, म्हणलं ह्या शेंगा निसून घ्या. उद्या सकाळची तयारी माझी चालली आत्ताच, कारण सकाळी सेंचुरीला स्कूल लवकर असतं आणि त्यांच्या एक्झाम पण चालू होतं सकाळच्या. त्या ते दोघीजणी बेडरूममध्ये अभ्यास करतात, श्री हॉलमध्ये टी व्ही पाहतोय आणि मी किचनमध्ये ह्या शेंगा निसत बसले. तर चला असं संध्याकाळचं रुटीन पण जात आहे. नऊ वाजले तर पाच मिनटं कमीच नऊ वाजायला, नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत सगळं काम होतं आमचं. बिग बॉस पाहते मी, साडे दहा वाजता मला बिग बॉस बघता बघता आणि सेशन करून घेते संध्याकाळचं. मग माझं सगळं काम झालेलं आहे, फरशी वगैरे पुसून झाली सगळे, कारण मी रोज संध्याकाळी फरशी पुसते, मग सकाळच्या मला टेन्शन राहत नाही आणि कचरा पण राहत नाही बिलकुलच घरामध्ये.
असं काही निसाने श्री पुढं केलं ना, श्रीचं पूर्ण आपलं मिक्स करून तो पूर्ण घरात टाकून देतो. त्याच्यामुळं गुपचूप एका कोपऱ्यात बसून माझं काम चाललंय शेंगा निसायचं. आणि कवळ्यात ह्या असं निबार नाहीत, निबार जर असते तर त्यातले काही आहेत तर त्यातमधली बी काढावं लागेल. आणि त्या कवळ्यात हे असं बी त्याच्यामध्ये दाखवते तुम्हाला. ज्यां ज्यांनी मला दिल्यात ना ताईंना, त्यांना कोणा कोणाच्या दिसत नाही तर व्हिडिओमध्ये. पण अशा बिया आहेत, तुरीवाणी बिया आहेत, पण हे तूर नाही आहे, तूर मला माहिती आहे कशी असते ती. खूप कवळ्या आहेत, त्याच्यामुळे काही आतल्या बी काढून फायदा नाही आहे. सेम तुरीवाणी बिया दिसतात ह्याच्यातल्या, पण तूर तर नाही येते, कारण तूर मागच्याच आठवड्यात आमच्या सासूबाईंनी गावाकडून दिली होती आणि आत्ता पण देणार आहेत, कारण हे गावी गेलेत त्याच्यामुळे हे पण घेऊन येतो येताना परत सामान वगैरे. तर बघू काय काय आणते अजून येताना सामान, म्हणजे तूर वगैरे आमच्या रानात आहे. किचनमध्ये असं बसून मी श्रीच्या भीतीने बसली इकडं किचनमध्ये, नाही तर हॉलमध्ये पूर्ण शेंगा पूर्ण हॉलमध्ये. कोणती गोष्ट सगळी लगेच विस्कटत होते, तो झोपल्यावरच आला चोर, आला चोर. सईंशीकडे गेला तो तिकडं बेडरूममध्ये. ए सयू, हा घे तुमचं बंद करा. आतमधून तुम्ही कडी लावून घ्या ना दोघी जणी, फक्त झोपू नका, अभ्यास करता करता झोपू नका, एक तास तरी अभ्यास करा. श्री हो ओ नो, अरे पाय नाही द्यायचं बाबू. हॅलो, मी श्री आहे. माझ्या बम्माच्या बदमाश बच्चा आहे, लई बंद केलं यानी, लय आगाव आहे. ओ नो, तू कसं म्हणतो रे ओ नो, मग मला काम करू लागतो तू.
मामी
हे चुवा, अच्छा चुवा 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 कुठे आहे? अक्षरी चुवा आहे. हाय तर नानी म्हण ना, नानी, आबा, आई, दीदी, दादा, आबा, बाबा, बाबा, दीदी, मामा, मामा म्हण ना, माऊ म्हण ना, माऊ माऊ.
नानी, आबा, आई, दीदी, दादा, आदाई, दीदी,
तर तुला गोड माऊ म्हणता येत नाही, मा म्हणताय मा. तर काल संध्याकाळी ह्या शेंगा मी निसून ठेवल्या होत्या आणि म्हणलं आज करून घ्यावेत, त्यासाठी मी मस्तपैकी निसल्या होत्या, धुवून वगैरे काढल्या, सगळं तयारी केलेली आहे. टोमॅटो आणि कांदा टाकून घेतला होता त्याच्यामध्ये. तर छान असं आपल्या रेडी झालेल्या आहेत आता ह्या शेंगा पण. आणि ह्या कशाच्या आहेत ते तुम्हाला आज सांगते. ह्या राजमा असतो ना, पांढरा राजमा, त्याच्या शेंगा आहेत, मला खरंच माहीत नव्हतं. आणि हा टेस्ट एकदम ह्याला नाही का ज्या आपल्या डिंगऱ्या असतात अगदी तशा ह्याची टेस्ट आहे. काल मला ह्याचं नाव माहीत नव्हतं, पण ज्या ताईंनी मला ह्या दिल्या शेंगा त्यांना विचारलं आणि त्यांनी मला ह्याचं नाव सांगितलं, हे कशाच्या आहेत त्या. तर मस्तपैकी इकडं मी माझीसाठी भाजी बनवली आणि इकडं सईश्रीसाठी मस्त पास्ता बनवला होता बरेच दिवसानंतर, आणि पास्ता मसाला पण आणला होता. आणि घरी हे नसल्यामुळे मी आज काही जास्त बनवलं नव्हतं खायला वगैरे, तर त्यांच्यासाठी सगळ्यांना पास्ता दिला आणि मी मस्त माझं ताट करून घेतलं.
साधं सिम्पलसं ठेचा वगैरे बनवला होता ते हे तिघांना इथं दिलं. तिघं पण मस्त हॉलमध्ये टी व्ही बघत पाहत ते खात होते तिघं पण, त्यांना आवडलेला, खूप छान मस्त झालेला. आणि तूप वगैरे टाकलं तर हे आता माझं ताट आहे, कसं आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.